हाय, हॅलो, नमस्ते. तर आज आपण काय बनवत आहे बघा. आता करायचं आहे आपल्याला संध्याकाळच्या जेवणामध्ये दारकूचं कालवण. हे बघा, काळे दारकू असतात ना, काळेवाले दारकू, त्याचं कालवण बनवायचं आहे आपल्याला. याला तुमच्या भागात काय बोलतात सांगा मला. हे बघा, हे असेवाले काळे दारकू असतात, त्याचं कालवण बनवायचं आहे आता. राजमा पण बोलतात त्याला, सफेदवाला पण असतो आणि काळावाला पण असतो. तर मी आज हे काळेवाले आणले होते मार्केटमधून, तर मी त्याचं आता हे कालवण बनवून घेते. त्याला धुवून घेते आता स्वच्छ. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथं पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे मी आता. पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. पातेलं चांगलं तापलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. हे छोट्या पळ्या मी तेल घातलेलं आहे. चांगलं लागतं कालवण ह्याचं, एकदा तुम्ही आणून करून बघा. शेंगदाण्याच्या कुटामध्ये ह्याचं कालवण खूप छान होतं. तर तेल गरम झालेलं आहे आपलं आता. ह्याच्यामध्ये मी कांदा चिरून घेतले, कांदा टाकते मी याच्यामध्ये. कांदा चांगला भाजून घेते. कोण कोण ना असंच तेलात खरपूस असं भाजून घेतं राजमा आणि असंच करतं कालवण. कोण कोण लसणाची फोडणी देतं, कोण कोण कांद्याची फोडणी देतं. तर मी इथं कधी कधी मी लसूण पण टाकते, कांदा पण टाकते, कधी कधी असंच बनवते. तर इथं मी कांदा आता भाजून घेतलेला आहे आणि हे बघा स्वच्छ धुवून असे घेतलेले आहेत आपले राजमा. दारकूचे दाणे काढलेले आहेत हे असे. तुमच्या भागात याला काय बोलतात मला सांगा. याला काय बोलतात तुमच्या भागात मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. कांदा चांगला भाजलेला आहे आता. आता त्यामध्ये आपण आपली चटणी टाकूया. चटणी टाकून घेतली. चटणी चांगली अशी भाजून घ्यायची तेलामध्ये. बघा कसं लाल भडक दिसत आहे. चांगली भाजली चटणी की त्याच्यामध्ये आता हे आपले राजमा टाकून घ्यायचे. चांगले भाजून घ्यायचे बघा, असे चांगले तेलामध्ये चांगले परतवून घ्यायचे, जरा भाजले पाहिजेत. थोडं झाकून ठेवूया आपण जरा असं, बघूया आता आपण. हे बघा चांगले भाजलेले आहेत.
आता त्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. आपल्याला जेवढं कालवण पाहिजे त्या बेतानं आपण ह्याच्यात पाणी घालून घेऊया. मी एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. बघा कसं कट आलंय बघा कालवणावर आपल्या. आम्ही आमच्या सातारकडच्या भाषेत कालवणच बोलतो याला. <laughs> आणि आता त्याच्यावर आपण कोथिंबीर घालूया जरा. बारीक चिरून घेतली होती कोथिंबीर. बघा कसं दिसत आहे आपलं कालवण. आणि आता आपण त्याच्यात मीठ टाकूया. हे बघा मीठ टाकलं मी आता त्याच्यात. आणि शिजत आलं ना, थोडंफार शिजत आलं की शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि थोडा वेळ नंतर शिजून द्यायचं कूट टाकल्यानंतर आणि घ्यायचं खायला नंतर. मस्त लागतं भाकरीसोबत दारकूचं कालवण ना लय भारी लागतं. आमच्यात पोरी भाकरी खायला मागत नाही, त्यांना भाकरी आवडत नाही जास्त, म्हणून मी चपातीच करणार आहे. त्यासाठी चपातीचं पीठ पण मळून झालेलं आहे. इथं मळून चांगलं <clears throat> भिजत ठेवलेलं आहे चपातीचं पीठ. भात वगैरे कुकरला लावून झालेला आहे करून. आता कालवण पण करून झालंय आपलं. शिजत आलं की नंतर यात शेंगदाण्याचं कूट टाकते आणि नंतर चपात्या लाटून घेते. अजून गुरुचे पप्पा यायचे आहेत, ते आले की त्यांची आंघोळ वगैरे करायची असते. आंघोळ वगैरे देवपूजा होईपर्यंत माझ्या चपात्या करून होतात. तोपर्यंत येईपर्यंत आपला स्वयंपाक रेडी. तर चला मग आपल्या व्हिडिओला सर्वांनी चांगला सपोर्ट करत जावा, कमेंट्स करत चला, लाईक करत चला. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. GURU and MUMMA या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही खरंच खूप सपोर्ट करताय, असाच सपोर्ट करत राहा आपल्या चॅनलला. आता आपलं कालवण शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच. तर हे बघा आपली दारकूचं कालवण तयार झालेलं आहे आपलं. हे बघा काळ्या दारकूचं कालवण असतं ना, म्हणून ते असं काळं काळं दिसत असतं. हे बघा मस्त लागतं. तुम्ही एकदा आणून करून बघा याचं कालवण कसं लागत आहे. खूप छान लागत असतं कालवण. आणि इथं कस्तुरीचं काय शोधायचं काम चालू आहे बघा.
काय नाही, काय नाही,
पप्पांनी काय खायला आणलंय काय नाही, पिशव्या शोधायचं काम चालू आहे बघा इथं. भूक लागली का आता?
नाही.
आ नाही लागली. अभ्यास झाला?
नाही.
कस्तुरीची आमच्या एक्झाम चालू आहे. कस्तुरीची पण आहे, शिवण्याची पण एक्झाम चालू आहे. कस्तुरी खूप हुशार आहे मुलगी आपली, कायम फर्स्ट रँक असतो. पहिला नंबर काढती, पहिला नंबर, कायम पहिला नंबर असतो. अभ्यास झाला का ग?
थोडासा बाकी जबरदस्त.
करून घ्या पटपट अभ्यास.
उद्या आमचा मराठी आणि SS चा पेपर आहे.
उद्या मराठी आणि SS चा पेपर आहे.
तर कस्तुरीला सर्वांनी ऑल the best करा परीक्षेसाठी.
Thank you सगळ्यांना. चला.
चला, आपलं आता दारकूचं कालवण तयार झालेलं आहे. आता जेवाय बसायचं आहे. गुरुचे पप्पा पण आलेले आहेत. तर चला मग जेवण वगैरे करून घेतो. आणि दारकूचं कालवण सर्वांनी एकदा करून बघा कसं लागते काळ्या दारकूचं. चला, बाय बाय.